तर हा बघा सरप्राईज, एकदम रिच लुक येतोय, छान वाटते.
किती मोठा, हो चमकत ना, कशी दिसते तुम्ही नाही काय बोलले म्हणून विचारते.
ते डायमंड चमकतात ना, स्टोन वगैरे, छान छान मस्त दिसते. मीच तर तारीफ करते ना, काय कॅमेऱ्यातून दुसरा कोण तारीफ करते तुझी? दादा बघा नेहमी सारखे पूर्ण.
अरे आपलं घरचं आहे,
बापरे दादा काय आहे अक्काचं अक्का
रक्षाबंधनचं गिफ्ट आहे.
उचलता नाही घेत मला
मी पकडलंय, मी पकडलंय.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही म्हणजे आज म्हणजे कालपासूनच आपण साफसफाई करतोय ना का?
हो पूर्ण सफाई केली, एवढे दमलेले ना मी रात्री, मस्त सगळं क्लीन झालेलं आहे ना, एकदम भारी.
हो, तर
कारण आपण कसं श्रावणच्या पहिले सोमवारच्या अगोदर सफाई करायची, पण आपण सुरतला गेलो, मग आल्यावरती खूप सारं काम होता, मग ते सगळं फ्री करून आपण काल मस्त साफ करून टाकलं सर.
हा, आणि आता कसं Raksha Bandhan पण आहे 2 दिवसामध्ये, दादा पण उद्या येणार आहेत, तर त्याच्या अगोदरच मस्तपैकी घरातली साफसफाई एकदम टकाटक करून घेतलेली आहे.
हा बरोबर, हो येणार आहेत, हो करून ठेवलंय. हो
आता संध्याकाळचा चहा बनवते स्नेहा.
आताच आम्ही बाहेरून आलोय ना मार्केटमधून.
आणि आम्हाला ना तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे.
हो खूप स्पेशल आहे. आता लवकरच, आता थोडं 5 मिनिटाचा वेट करा, तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि येता येता मार्केटला गेलेलो, भाजी आणली फ्रेश. आता काय केलं माहिती आहे का, खूप दिवस झाले आम्ही दोघे जण मार्केट जाऊनच भाजी घेतो. बघा भेंडी आणली, चांगला भेंडी आवडते, गाजर आणले, काकडी घेऊन आले मी, बटाटा आणलाय, मटर आणले, कढीपत्ता, इथे आपण मक्का आणलाय, लिचू मँगोला मक्का लागते, कोथिंबीर किती बघा 20 रुपयाची किती मस्त जुडी भेटली. मस्त आज पुलाव बनवणार, मस्त टेस्टी.
250 रुपयाची आणली ना.
हा सर्व
आणि इथे आता चहा बनते, गुळाचा चहा. तर हा बघा सरप्राईज.
किती मोठा, किती मोठा बघ जरा, माझं एवढा आहे.
हा, तर चला आता अनबॉक्सिंग करूया. करू 1 2 3.
काढा. 2 3.
ओम नमः पार्वती पते हर हर महादेव, जय श्री महाकाल.
पार्वती पते हर हर महादेव, जय श्री महाकाल.
महाकाल बाबांची फेम आहे, तुम्ही बघू शकता.
आता पॅक आहे पूर्ण, आपण अनपॅक करूया आणि तुम्हाला दाखवूया की किती सुंदर.
पॅक आहे हा.
आणि जेव्हा लाईट ऑन करू ना तेव्हा तुम्ही फक्त बघा.
हर हर महादेव, जय श्री महाकाल.
महादेव, जय श्री महाकाल. बघा, वाह, मन खुश झालंय खरंच बघूनच.
खूप छान ना. तुम्हालाही ही फेम बाबांची कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर आता ही फेम आणण्याचा कारण काय हे तुम्हाला आता स्नेहा सांगेल.
तर जसं आता तुम्ही बघू शकता, जे आपले जुने सबस्क्रायबर ते यूट्यूब फॅमिली, त्यांना माहिती असेल की आपण जेव्हा बाबांची फोटो आणलेली उज्जैनवरून, आतमध्ये ना LED light होती. आता तरी तुम्हाला चांगली दिसत असेल क्लिअर, पण आतमध्ये ना खूप खराब झालेलं आहे, बंदच ठेवलंय पण ना.
हो. आणि इथे बाबांची जी फेम आहे ना, बघा इथे पण तुम्हाला दिसत असेल एक टिपका, तर ती खराब होत चाललेली आहे.
हा हो,
तर स्नेहा ना मला खूप दिवसपासून म्हणत होती का बाबांची आपल्याला फेम आहे ही चेंज करूया आपण,
फ्रेम आणायची. हो, आणि आम्ही खूप दिवसपासून विचार करतो उज्जैनला जायचंय जायचं, पण काय माहिती होतं ना बाबांचा बुलावा येतच नाहीये.
जायचा. हा, तुम्हाला आम्ही किती वेळा तरी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे का बाबांचा बुलावा आल्याशिवाय आपण तिथे जाऊच नाही शकत.
जाऊ नाही शकत, बरोबर.
आम्ही 2 ते 3 वेळा ट्राय केला.
आणि आम्ही असा पण विचार केलेला की माझा पाय बरा झाला ना की आपण सर्वात पहिले बाबांचं दर्शन घ्यायला जाऊ, पण नाही, ते होतच नाहीये.
हा
तर मी काय बोलले, आपण कधी जाणार, कधी बुलावे तो पण काय आपण असंच राहणार का?
हा
आता कसं मला असं वाटतं, आता प्रत्येकाला वाटते माहिती नाही की लाईट वगैरे असते, पॉझिटिव्हिटी असते. जेव्हा पण मी पूजा करायची ना मला खूप भारी वाटते, पण आत्ता आता मला असं वाटतं की कुठेतरी काहीतरी कमी पडतोय. तर मला असं समजलं की आपण लाईट जेव्हापासून गेली तेव्हापासून मला पॉझिटिव्ह नाही वाटत.
हा,
तर आता आपण मग म्हणून ही फ्रेम आपण बनवून घेतली. बघा किती सुंदर.
हे बघा
आणि आता तर अजून बाकी आहे, जेव्हा आम्ही लाईट लावणार तुम्ही तेव्हा बघा बाबांचं रूप काय दिसणार, खूप भारी वाटते बघा ना.
छान मस्त दिसते ना. तर चला आता इलेक्ट्रिशियनला आम्ही फोन केलाय, कारण इथे ड्रिल पण करावं लागेल आणि बोर्डचा थोडासा काम आहे, तर बोर्ड पण चेंज करायचा आहे.
हा
बोर्ड चेंज करायचं आहे म्हणजे बघा हा जो स्विच आहे ना याला चेंज करायचा आहे. तर आता इलेक्ट्रिशियन आल्यावरती एकदा फिटिंग करून घेऊया ना.
हो,
लिचू लिचू
लिचूचं सांगू का, लिचू ना दरवेळी या साईडला तोंड करून इथे बघते, पण आज बाबांचा आता फोटो आहे ना तर ती या साईडला बसली पहिल्यांदा.
हा या साईडला बसले.
तिला भरपूर समजले.
आणि बघा हिला चिकन पट्टी लावली, दोघांना पण लावले, कारण हे उडतात ना फॅन ऑन त्याच्यामुळे.
फॅन ऑन असते आपला, कधी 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 ऍक्सिडेंट झाला तर बाबा नको ते, म्हणून आपण सेफ थोडासा ठेवूया त्यांना, सवय झाल्यापर्यंत.
आणि हे बघा महाकाल बाबांची फेम लावली, किती मस्त वाटते.
किती सुंदर. आता तुम्हाला मॅजिक बघायचंय का? पटकन लाईट बंद करून दाखवा.
1 2 3. वाव, बघा किती सुंदर महाकाल बाबा दिसत.
असं वाटतं आपण साक्षात महाकाल बाबांचं दर्शन घेतो ना.
तर आता बघा हा आपण लाईट बंद करून हे केलेलं आहे. आता ना तुम्हाला मी लाईट ऑन करून दाखवतो.
तर बघा लाईट ऑन केली तरी सुंदर दिसते आणि लाईट ऑफ केला तरी खूप सुंदर दिसते बाबा महाकालचा फोटो. आणि असं वाटतं साक्षात दर्शन घेतो आपण. खरंच आम्ही इमोशनल होतो खूप, कारण असं वाटतं की रिअल मध्ये आलो ना आपण जवळ.
बघा हो, कसे वाटली तुम्हाला महाकाल बाबांची फेम नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
किती सुंदर, बापरे. दृष्ट काढूया आपण.
अजून इथे बरंचसं काम बाकी आहे ना.
दिव्यासाठी पण ते दादानी सांगितलं की दिवा वगैरे काही इथे लावू नका, कारण काळा वगैरे होईल, पण आपण नंतर इथे कुठेतरी लावूया, कारण आपल्या लक्ष्मी आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण आहे, तर त्याच्यासाठी आपण ते उद्यापर्यंत सेटअप करूया.
हा,
खूप सुंदर वाटतं.
किती छान ना.
उद्या मस्त हार आणू, मस्त हे करू, खूप सुंदर वाटतात ना.
हा छान.
नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
नमस्कार मित्रांनो, तर आजचा दुसरा दिवस आहे. तुम्ही लास्टवाले ब्लॉगमध्ये बघितलं असणार आपण ना प्लांट आणलं, तर त्याच्यामध्ये फुलं आली ती तुम्हाला दाखवतो. कारण मी सांगितलं होतं जसं आपण एक दिवस सोडून ब्लॉग टाकणार तर त्या प्लांटच्या अपडेट पण देणार. तर आपण स्नेहा किती वेळा, 2 वेळा फुलं काढली ना? आत्ता 2 वेळा आम्ही त्याच्यातनं फुलं काढली त्या प्लांटमधनं आणि आता हा तिसरी वेल फुलं आलेली आहेत आणि आणखीन भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. म्हणजे लगातार आपल्याला एक महिना जाईल ना, एवढी छान छान फुलं येतात ना, काय सांगू तुम्हाला, लय भारी वाटतंय. आणि बघा आपल्याला एक कमेंट आली होती का दादा तुम्ही लॅपटॉप कोणत्या कंपनीचा घेताय? तर बघा हा HPचा लॅपटॉप आहे आणि त्याला प्रिंटर पण आहे. हा प्रिंटर पण HPचा आहे, दोन्ही पण HPचे आहेत. आणि हे ना म्हणजे याच्यामध्ये ना व्हिडिओ एडिटिंग वगैरे आम्ही नाही करत, कारण हा लॅपटॉप आहे ना व्हिडिओ एडिटिंगसाठी नाही, बेसिक आहे. म्हणजे आम्ही हा विचार करून घेतला का फक्त आपल्याला याच्यामध्ये एकच काम करायचं आहे, जेणेकरून आपले जे काही ॲड्रेस येतात ते ॲड्रेस याच्यातनं आपण प्रिंट आउट करून काढू शकतो, त्याच्यासाठीच फक्त घेतलेला आहे हा लॅपटॉप. आणखीन आता साड्यांच्या ऑर्डर आल्या आहेत 4-5, तर त्या साड्यांच्या आता याच्यामधून मस्त की पटापट ॲड्रेस करतो आणि ज्या ज्या ताईने आपल्याला साड्यांच्या ऑर्डर दिल्या त्यांना कुरिअर करतो. आणखीन एक खुश खबर, जसं तुम्हाला आता बघा आम्ही नवीन कलेक्शन घेऊन आलो होतो वाराणसीमधला, जसे आमची ओळख आहे तर त्यांच्याकडनं आम्ही मागवल्या होत्या. जशी आपण व्हिडिओ अपलोड केली त्या व्हिडिओमध्ये 1500 रुपयापासून ना स्नेहा, 1500 रुपयापासून ते 2500 पर्यंत साड्या होत्या. सर्व साड्या आउट ऑफ स्टॉक झालेल्या आहेत आणि खूप जण म्हणजे खूप ताई आहेत, त्यांनी आपल्या ताईने आपल्याला मेसेज सुद्धा केला का दादा ही साडी आहे का, दादा ती साडी आहे का. तर पुन्हा एकदा आता वाराणसीचा नवीन स्टॉक येणार आहे. तर खूप जण या 2500 वाल्या पण साड्या बुक करून ठेवलेल्या आहेत, 1500 रुपयावाल्या पण साड्या बुक करून ठेवलेल्या आहेत. तर लवकर लवकर म्हणजे आता आजची तारीख आहे 8 तारीख आहे, तुम्ही समजा 10 ते 11 तारखेपर्यंत नवीन कलेक्शन येणार आहे. आणि त्याच्याहून एक तुम्हाला गुड न्यूज आणखीन आहे, जसं आपण साड्यांचा नवीन बिझनेस स्टार्ट केला होता तेव्हा तुम्हाला ना एक नवीन पॅटर्न दाखवला होता, फर्स्ट व्हिडिओमध्ये असणार ना स्नेहा, फर्स्ट व्हिडिओमध्ये होता, तुम्हाला आता स्क्रीनवरती ती साडी पण दिसत असेल पर्पल आणि रेड कलरची. तर ह्या पण साड्यांची खूप मागणी होती, खूप ताई होते आपल्याला सारखे मेसेज करत, दादा ही साडी भेटेल का, ही साडी भेटेल. आणखीन एक खुशखबर अशी आहे का एक ताईने आपल्याकडनं याच साड्या 8 साड्या ऑर्डर केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आम्ही टोटल आणखीन क्वांटिटी मागवलेली आहे, जेणेकरून आपल्याला जे सारखे सारखे विचारत होते का दादा ही साडी प्लीज मागव, मी घेईन मी घेईन, तर आम्ही फायनली स्टॉकमध्ये मागवलेले आहेत. त्याच्यासाठी पण जवळजवळ 3 ते 4 दिवस जातील, म्हणजे तुम्हाला मस्तपैकी फायनली चांगला कलेक्शन भेटणार आहे बघायला. तर तुम्हाला प्लांटची मी थोडीशी माहिती देतोय, माहिती म्हणजे अपडेट देतोय. हा बघा याच्यावरती आता 2-3 इथे फुलं येतील. आणि हा बघा मस्तपैकी व्हाईटवाला बघा किती भारी फुल आलेला आहे. आणि हा बटरफ्लाय. आणि बघा हा आपण आणलेला रोज गुलाबाचा, त्याच्यावरती कली आली. आणि हा बघा कृष्ण फुल, बघा किती मस्तपैकी फुललेत. आणि बघा आपण अशी एक रशी बांधली, वेल आहे ना ती रस्सीवरती बरोबर जाईल अशी. बघा किती छान वाटतात कृष्ण फुल. आम्ही 2 वेळा काढली, हे तिसरी वेळा आता याच्यावरती फुलं आलीत. आणि हे बघा मी फुलं तुम्हाला दाखवता दाखवता प्लांट दाखवता स्नेहाने मस्तपैकी माझ्यासाठी नाश्ता आणलेला आहे. नाश्त्यामध्ये आहे चहा, कांदा पोहा. तर या सर्वांनी नाश्ता करायला मस्तपैकी झालाय हा स्नेहा, कांदा पोहा खूप छान झालाय. आणि आत्ता जस्ट प्रसाद दादाचा मेसेज आला होता, दादांनी किती वाजता निघणार आहेत बोलले? 2ला निघणार आहेत, 2ला आज निघणार आहेत. तर आता आम्ही तिघे जण रेडी झालो आहोत आणि सानूला स्नेहा रेडी करते.
तिला अजिबात आवडत नाही रेडी व्हायला, ती छोटी आहे म्हणून. पहिले खूप आवडत होती ना लहान असताना सानूला, किती ती मेकअप करायला बघायची, पण आता अजिबात काहीच नको, फक्त पावडर लाव.
हो.
मम्मी नाही बोलत.
कधी?
पहिले नाही बोलायची मम्मी.
आणि आता बोलते तर नाही लावत ना.
मला नाही लावायचे कारण की माझा इंटरेस्टच गेला, तर आता मी काय करू?
अच्छा अच्छा,
मला पहिले इंटरेस्ट होती पण मम्मा नाही बोलायची कारण की मोठ्यांची होता.
तेव्हा भरपूर लहान होती तू.
हो
हा,
<laughs>
बस.
पण मी वेगळंच लावायची.
आणि बघा स्नेहाने नवीन साडी वेअर केली जे आपण आपल्या कलेक्शनमध्ये आणलं होतं. बघा कोणीच हा कलर नाही घेतला, पण स्नेहाने वेअर केले बघा आता.
मी घेत. कशी दिसते आता नक्कीच कमेंट करून सांगा, कारण कसं जेव्हा मी तुम्हाला काय बोलते नेहमी की जेव्हा तुम्ही वेअर कराल छान असं तुम्ही रेडी होणार तेव्हाच तो लुक येईल.
हा
आणि तुम्ही आता बघू शकता फ्री पदर सोडला मी, लुक किती परफेक्ट आलाय साडीवर.
हा, मागून ब्लाऊज पण दाखव ना. हे बघा, बघा किती सुंदर.
हा ब्लाऊज पण बघा मस्त आहे ना, छान वाटतं ना एकदम कम्फर्टेबल आणि एकदम हेल्दी लुक आहे, पण एकदम कम्फर्टेबल.
हा हा, तर बघा किती सुंदर साडी वाटते,
मी इझिली कुठेही कॅरी करू शकते, म्हणजे बाहेर जायचं तरी आपण बाहेर जाऊ इझिली आणि मस्त लुक येते बघा एकदम.
एकदम रिच लुक येतोय, छान वाटते.
हो चमकतं ना, कशी दिसते तुम्ही नाही काय बोलले म्हणून विचारते.
ते डायमंड चमकतात ना, स्टोन वगैरे, छान छान मस्त दिसते. मीच तर तारीफ करते ना, काय कॅमेऱ्यातून दुसरा कोण तारीफ करते तुझ्याबद्दल. बघा किती सुंदर असा बर्ड आले बघा कृष्ण कमलवरती. वाव,
क्यूट.
छान आहे ना.
हो
मध पितोय त्याच्यातली. कोणता बर्ड आहे हा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, आम्हाला नाव नाही माहिती.
दादाचा वेट करतोय. आता कसं थोडासा संध्याकाळचा टाइम आहे, तर दादाला मला वाटतं ट्रॅफिक वगैरे मिळत असेल तिथे.
हा
तर असंच बसलो बसलो मी बोलले चला माझी मेहंदी पण दाखवूया. बघा मी मेहंदी लावली, रात्री 1 वाजता लावली, काहीच आयडिया सुचत नव्हती, कशी तरी लावली आणि मागे पण लावली, पण कलर खूप छान आला यावेळी.
छान कलर आला ना.
आणि उद्या बघा तर पूर्ण डार्क होऊन जाईल, मस्त आला यावेळी.
आता येतील दादा, 10-15 मिनिटात येतील.
हो येतील. आता दादा गेल्या वर्षी कधी भाऊबीजला आलेले ना, भाऊबीज वर्षातून 1 ते 2दाच येतात, एकदाच येतात भाऊबीजला.
भाऊबीजला म्हणजे वर्षात ना फक्त एकदाच. हा
पण यावेळी दादा बोलले की मी येणार आहे, कारण या रूम मध्ये दादा अजून पण आले नाही बघायला.
हा
तर दादा बोलले तुम्ही नवीन शिफ्ट केलाय ते बघायचं पण आहे मला, मी येतोय. तर उलट चांगली गोष्ट आहे.
तर चला कंटिन्यू, आता दादा आल्यावरती बोलूया. तर दादांचा आता वेट करता करता आम्ही खाली आलो. दादांचा फोन आला का 2 मिनिटात पोहोचतोय म्हणून. ऐशा ऐशा फायनली दादांचा वेट करता करता दादा आले.
आयशू, हे बघ कोण आहे. नमस्ते, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
आज आपल्या व्हिडिओ मध्ये आयशा पण आहे.
हा ऐशा,
आयशा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आता उतरले ना गाडीतून.
ट्रॅफिक वगैरे होते का दादा?
नाही नाही, ट्रॅफिक नव्हते.
अरे ओळखते ओळखते.
ओळखते ओळखते ओळखते.
हा दादा बघा नेहमी सारखे पूर्ण.
अरे आपलं घरचं आहे.
ट्रॅफिक वगैरे नव्हती का दादा?
नाही नाही, ट्रॅफिक नव्हते. थोडी बहुत आपल्या तर मुंबईत राहतो म्हणल्यानंतर
हा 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 माझ्याजवळ दे ना एवढं. बापरे,
आतमधलं घ्यायला लागेल.
बापरे दादा काय आहे अक्काचं अक्का तुमच्यासाठी गिफ्ट आहे.
हे उचलायला लागेल.
थांबा तुम्ही पकडा.
एक मलाच पकडायला लागेल. एक काम करूया, आपण घरी जाऊया, घरी गेल्यावरती बोलूया.
बर,
छान वाटतं दादा.
आम्ही बोललो दादाने आल्यावरती सांगू, कालच आलेली फ्रेम.
खूप सुंदर,
बघा सुंदर
हो
खूप सुंदर आहे, खूप सुंदर.
आहे ना. हे बघा असं लाईट बंद केला की असं आहे दिसतात बाबा, आणि ऑन केल्यावर असं छान आहे ना.
हा, खूप छान,
ए बाहेर कुठे चाललेलं आहे?
मस्तच.
बसा दादा बसा.
ऐशा बाहेर गेली.
आयशा ये इकडे, चल चल लवकर ये.
ऐशा येणार बघा. तर आता रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत. खूप वेळ झाला, आम्ही मस्तपैकी बसलो, गप्पा गोष्टी केल्या. कारण दादा कसे खूप म्हणजे वर्षात ना एकदा.
वर्षातून एकदा येतात तर आज टाइम काढून आले एकदम रिलॅक्स होऊन की आरामात जाणार मी.
हा ऐशा बघा कशी बघते.
हे रक्षाबंधनचं गिफ्ट आहे.
उचलता नाही घेत मला इतका हेवी.
मी पकडलंय, मी पकडलंय.
इतका सारा पण बघा.
<laughs> हो, काय मी वर्षात एकदा देतो ना.
आता भाऊबीजला लास्ट टाइम बघितलं तुम्ही, मी सगळं दाखवलं लास्टला.
<laughs>
आज पण बघा.
हो, झालं झालं, चला चला, झालं.
बापरे, एवढे सारे अनबॉक्सिंग करता करता माझा दम निघाला आज आपला.
हो, सगळं शेअर करणार मी नंतर.
हा.
हो हो, असं काही विशेष काही असं नाहीये, बट आपलं एक भावाने प्रेमाने घेऊन आलेलं आहे.
भावाचं प्रेम. हो बरोबर.
Thank you दादा, thank you. काय आलं आयुष्य बाबू?
आयशा सांगते का माझी पण आरती कर.
काय ना, तिला ते हे पाहिजे, काजू कतली.
काजू कतली पाहिजे तुला?
नाही,
काजू घातली.
बस झाला.
बस बस
Okay okay.
आता तुला पनीर दे.
बस, जास्त गोड नाही खायचं.
तर आता मग जेवण करूया थोड्या वेळात.
बस, आपण जेवण करूयात.
Okay okay.
Yes,
तर आता मस्त राखी बांधली मी दादाना. आता आपण मस्त जेवूया. दादा निवांत आरामच झाला ना दादा?
मी आरामात जाणार आहे.
हा.
मस्त आता टाइम अजून स्पेंड करतोय.
हा,
आज आम्ही जास्त काही शूट नाही केलं, तुम्ही बघितलं तर छोटे छोटे क्लिप आपण शूट करतोय.
बरोबर आहे.
आम्हाला थोडं पर्सनल टाइम जास्त स्पेंड करतो दादांसोबत, कारण कसं फॅमिली बोलल्यावरती वर्षातून एकदा येणार, मग हळूहळू बोलणार.
<laughs> हो
आम्ही खूप सारी गोष्टी झाल्यात आमच्यामध्ये आणि ते काय शेअर केलेलं नाही तुमच्यासोबत.
हो. <laughs>
मी दादांसाठी लाडू पॅक करून देते, दादांना आवडले म्हणून.
हा. जेवण वगैरे आमचं झालेलं आहे, पण कसं व्हेज होतं तर काय दाखवायचं बरं.
हो ना, म्हणून जास्त काही दाखवलं नाही. आम्ही कसं थोडंसं टाइम स्पेंड करतो, फॅमिली टाइम स्पेंड करत होतो, मस्त वाटला.
हा. सानूनी बनवलेला लाडू पण भरलाय.
दादा दिला दादांसाठी, हो छोटूवाला.
हा काय खावाला. तर आता आईस्क्रीम खायला जाऊया थोड्या वेळात ना.
हो हो. तर बघा आयशा किती प्रेमाने बसले, ती माणसांना ओळखते
आयशा बघा.
केक का दिसते?
लगेच. हा, तिला हाक मारली ना की लगेच येते.
आयशा.
सांग काय करते तू?
केक आहे.
केक आहे?
हा, केक सारखा कलर आहे.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी.
हो, आता मी आईस्क्रीम खायला जाणार.
जायचं ना दादा?
हो, आता आईस्क्रीम.
कसं वाटलं दादा मग? आता एक वर्षातून आलात तुम्ही.
एक वर्ष म्हणून. हा बरोबर.
हो, आता येणार आहे मी परत.
हा.
भाऊबीजला तर यायच्या अगोदर एक दिवस येऊन जाऊ तुम्ही.
हो, भाऊबीजला पण येणार आहे.
हा.
आयशाला पण होणार,
श्रावण संपला ना की आपण पार्टी करू.
हा, श्रावण संपल्यावरती नक्की ना, कारण
डन डन डन. हो हो,
आयशाला पण होणार पार्टी.
दादा बोलल्यानंतर एवढे बिझी होतात ना.
दादाला टाइमच मिळत नाहीये, ते तर नशीब की आले या टायमिंगला काढून टाइम.
हा. हा. आणि रक्षाबंधनच्या वेळी दादा कसं बोलला, बोलतो मी येतो मग,
मी येईन स्वतःहून. हा, तर बरं
कारण की
कारण दादाला घर पण
वाटलं आम्हाला.
नवीन घर बघितलं नव्हतं ना, नवीन घर बघायचं होतं म्हणून म्हणलं की मी येईन स्वतः.
बघायचं होतं ना. हा. तर आता सानू मस्तपैकी आयशा सोबत खेळते, सानू आणि स्नेहा.
सानूला खूप आवडते हा आयशा.
हा.
सगळ्यांनी
दादा मला हात नको लावू तिला, ती चावते.
हो म्हणलं, सगळ्यांना एक माझी विनंती आहे की लवकरात लवकर सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
हा, काय बोलता दादा?
जे नुसते व्हिडिओ बघत असतील त्यांनी प्लीज फॉलो करा चॅनलला.
Thank you,
एक Marathi मुलाला हेल्प करा. कसं आहे की कळत नकळत केलेली हेल्प तो परमात्मा बघतोय, तो तुम्हालाही कुठून ना कुठून कुठल्याही रूपाने येऊन कळत नकळत हेल्प करेल.
thank you,
प्रोग्रेस तुम्ही दुसऱ्यांविषयी जर विचार केला की बाबा ह्याचा प्रोग्रेस होऊ दे, कारण की आता अश्विनला आणि स्नेहाला नवीन घर घ्यायचं आहे आणि हे तुमच्या सपोर्टशिवाय अजिबात होणार नाहीये.
thank you.
त्याच्यामुळे मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की सगळ्यांनी प्रेम द्या, सपोर्ट करा.
त्यांचं नवीन घर झालं की तुमचंही सगळ्यांचं होणार आहे. जय श्री महाकाल.
जय Shri Mahakal.
Thank you दादा.
Thank you, thank you so much दादा. बघ किती आपल्याबद्दल.
हो दादा भरपूर प्रत्येक असं नाही की आमच्यासाठी हे करतात ते.
हा
दादांना असं वाटतं की प्रत्येकाचं स्वतःचं घर झालं पाहिजे. दादांचे खूप सारे क्लायंट आहे, असिस्टंट आहे. दादा प्रत्येकाचा चांगला विचार करतात. पण महाकाल बाबांनी दादांना भरपूर काही दिलंय आणि अजून पण दादाला भरपूर यश मिळणार आहे.
हा, तर चला आता जाऊया आपण थोडंसं बाहेर ना. तर फायनली आता जेवण वगैरे झाल्यावरती आम्ही आलो होतो आईस्क्रीम खायला आणि आता
आईस्क्रीम वगैरे खाली आणि दादांचा निघायचा टाइम झालेला आहे.
हो.
हो,
असं वाटलं की दादा अजून थांबले पाहिजे होते, मस्त वाटलं आज.
नाही, मला परत उद्या सकाळी काम आहे.
हो, सकाळी लवकर उठायचं, दादांचा रुटीन एकदम फिक्स आहे.
हो,
सकाळी लवकर उठणार, पूर्ण काम करणार आणि मग घरात जाणार.
घरी जाणार.
आणि दादा बिझी पण खूप असतात तरी पण टाइम काढला आणि आले.
हो, टाइम काढून आले. हो तेच.
रक्षाबंधनसाठी यायला पाहिजे ना बहिणीकडे.
हा बरोबर बरोबर. आणि खूप छान वाटलं भेटून.
आता कधी येणार परत दादा मग? लवकर पक्का?
भाऊबीजला पक्का.
पक्का
त्याच्या अगोदर
हो, श्रावण संपल्यावर एक ट्राय करतो.
श्रावण संपल्यावरती नक्की
ट्राय करा
नक्की नक्की.
ना, नक्की टाइम
नक्की, मस्त
हो,
काढणार ना.
हे करू.
आणि दादा खरंच खूप छान वाटलं भेटून. Thank you so much.
तुमच्या सगळ्यांना भेटून छान वाटलं.
Thank you दादा, thank you.
YouTube फॅमिलीसाठी आता मी मगाशी जसं सांगितलं तसं थोडंसं प्रेम वाटा, म्हणजे प्रेम मिळेल. सपोर्ट करत राहा Ashwin Gharat या यूट्यूब चॅनलला आणि लवकरच आपण सगळेजण भेटूया बाबा नवीन घरामध्ये.
Thank you. नवीन घरामध्ये direct. <laughs> Thank you, thank you so much.
yes येस, भेटू, लवकर भेटू.
चला भेटू लवकरच, आरामात जावा. हा,
हो, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. चला दादा सावकाश जा.
हो, हे सानूनी दिलं आयुष्यासाठी.
हा दादा, आयुष्यासाठी गिफ्ट दिलंय. तर आता फायनली दादा चाललेत. घरी गेल्यावरती एकदा हे करा, हा मेसेज करा दादा, आणि आरामात जावा.
हो, करतो करतो. येस, bye, good night.
चला bye, take care, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
लवकर भेटू.
हो.
घर आहे ना मग खाली खाली वाटायला लागलं ना.
हा
दादा घरी असतात ना एकदम पॉझिटिव्ह वाटते. काय माहिती अचानक एक एनर्जी टाईप फील होते घरात, कारण दादाची एनर्जी इतकी पॉझिटिव्ह होते ना, ऑरा एकदम पॉझिटिव्ह आहे तसा आहे, ते आम्ही फील करतो.
हा
ते तुम्हाला व्हिडिओ थ्रूनी पण फील होत असेल. दादामध्ये आहे ते की एक समोरचा माणूस जरी सॅड असला दादांना बघून खुश होऊ शकते, इतकं पॉवर आहे दादांमध्ये.
हा.
तर आता बघा दादानी किती काय काय दरवेळी दादा जेव्हा आपण घरी येतात ना एवढा आणतात की बघा काय काय आता आता खोलायलाच आपल्याला 10-15 मिनिटं जातात.
आता यांची आपण अनबॉक्सिंग करूया. जसं तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये सांगितला होता का आपण अनबॉक्सिंग करणार आहोत.
सांगितलंय. हो चालेल, तर चला आपण एक एक करून ओपन करून बघूया काय काय दादानी आणलंय. ॲक्च्युली दादानी जरी एक वस्तू जरी आणली तरी खुश आहे, पण तरी पण दादांचं मन आहे बघा काय काय घेऊन येतात.
ओके. हो,
तर सर्वात पहिले तुम्ही बघता माझ्या हातात बॅग आहे, त्याच्यातून एकदम सुंदर असा रेड कलरचा ड्रेस आहे.
वाव, किती भारी वाटले.
वाव सुंदर. अच्छा मटेरियल आहे हा ड्रेस, मटेरियल आहे, पण दुपट्टा बघा किती रिच आहे. वाव, बनारसी लुक वाटते ना दुपट्ट्याचं, सुंदर.
हो.
तर आता पुढे आपण मस्त कुठेतरी हे करायला देऊया, स्टिच करायला, आणि मस्त असं डिझाईन बनवणार. बघा किती सुंदर ड्रेस आहे, एक नंबर.
सुंदर आहे, मस्त आहे. दादांची चॉईस पण भारी आहे ना.
हो, याच्यात काय बघूया.
ओपन केलेलं आहे?
पूजेची थाळी वगैरे किती सुंदर.
वाव, हे किती क्यूट आहे.
वाव,
लिची मँगो दिसतात आहे.
वाव.
आता सणच सण येत आहे तर आपल्याला यूज होणार आहे. मस्त छान.
हो, आता जेव्हा पण येतात ना.
दादांच्या इथे ना हो फेमस बेकरी आहे, तर त्याच्यातली खारी एकदा दादानी आणली, मला खूप आवडली, इतकी आवडली ना आम्हाला.
हा.
तर दादा जेव्हा पण येतात तर दादा घेऊनच येतात सोबत. किती किती पॅकेट घेऊन आलेत बापरे, 4-4 पॅकेट प्लस खारी, बटर, मग हे काय होतं
<chuckles>
चीज वाला.
त्याला, नानखटाई.
नानखटाई.
बापरे, एवढा सारा खाऊ
<chuckles>
म्हणलो.
सानूसाठी, एवढे सारे चॉकलेट्स,
सानू तुझ्यासाठी चॉकलेट्स.
हा
पुन्हा बॅग भरलाय, तिने खाल्ले पण.
याच्यातनं अर्धे चॉकलेट तरी खाल्ले पण मागाशी.
हा, कारण की ते न्यू होतं ना कलर.
पॅकिंग बघा किती सुंदर पॅकिंग आहे.
हा हा
तर चला आपण एक एक ओपन करून दाखवूया.
हा.
छोटे की मोठा करू, लास्ट मध्ये मोठा आहे.
ओके.
हा, सर्वात पहिले छोटा ओपन करूया. काय याच्यात पॅकिंग किती सुंदर आहे ना, क्यूट एकदम.
क्यूटसा
हा.
हार्ट मेसेज आहे. काय आ?
सानूसाठी आहे.
हे माझ्यासाठी आहे.
ओ हो वा, किती सुंदर आहे.
वाव.
मला ऍक्च्युली बोलू, मला फुलवाला आवडतात
वा, आवडला? आवडतात ना फ्लोरल?
अच्छा, छान.
आणि ड्रेस आवडते, बोललेली ना मी.
वाव, मस्त, छान.
मस्त बघा, साईज वाईज किती सुंदर.
नंतर मी घालून दाखवू,
साईज एकदम परफेक्ट आहे हा.
हा ठीक आहे, ओके चल लास्ट मध्ये
लास्ट मध्ये मी घालून दाखवू.
ओके ओके, चालेल.
घालून दाखव. ओ हो हो हो,
हे पण माझ्यासाठी आहे? नाही, तुमच्यासाठी आहे ती.
काय?
पप्पांसाठी.
अरे वा.
अरे रक्षाबंधनचं गिफ्ट तुम्हाला पण दादाने दिलं, किती सुंदर आहे बघा.
वाव, मस्त आहे ना.
तुम्हाला आवडते ना असं?
हो ना मग.
बघा किती सुंदर आहे,
गोव्याचं स्टाईल.
छान. आणि अशी म्हणजे चॉईस आणले का, म्हणजे मी असे कपडे घालतोय.
कम्फर्टेबल वाटणार वेअर करून.
हा, छान, मस्त आहे.
बघ किती सुंदर डिझाईन पण किती सुंदर आहे.
मस्त आहे, छान आहे, मस्त आहे, सुंदर आहे.
वा,
Thank you so much दादा, खूप छान वाटलं मला शर्ट तुम्ही दिलेला.
ए
बघा सानू किती एक्साइटेड आहे.
हा, आता काय आहे याच्यामध्ये?
पण एवढा आणायचा ना, किती म्हणजे विचार करा ना किती काय काय आणलाय तुमच्यासाठीच आहे हे पण.
आणि आता याच्यामध्ये काय?
ओ my God, तुमचीच रक्षाबंधन केली दादानी.
अरे बापरे. <laughs>
वा, हुडी बघा किती
ए, ऐका ना.
अरे वा.
मस्त. वा,
आणि तुम्हाला तर माहिती असेल मला हुडी किती आवडतात हे ना, हुडीच बोलतात ना?
आणि आता विंटर सीझन लवकर येणार आहे, आपण
हा.
हा,
तुम्ही वेअर करूया. किती भारी क्वालिटी बघा किती मस्त आहे.
वाव, छान.
सॉफ्ट किती आहे टच.
Thank you दादा, एवढा विचार करताय तुम्ही ना आमच्यासाठी.
Thank you. आणि आता याच्यात बघूया काय आहे. दादाने आता एकदम आपल्याला याच्यामध्ये पडला विचारामध्ये, काय आता याच्यामध्ये असेल म्हणून.
विचारात वाटलं सानूच्या बर्थडे मध्ये तुरीची डालीमध्ये पैंजण वगैरे टाकून दिलेली.
हा.
माझा आहे.
ओ हो,
ए, माझा आहे, माझा आहे, माझा आहे,
ओ,
एवढे सारे.
माझा आहे,
बापरे.
माझा आहे. हे माझं आहे, माझं आहे, माझं आहे, माझं आहे.
अरे देवा, वाव, हे घे
किती
खूप
घे
क्यूट आहे आणि
छान.
बघा,
सुंदर पण आहे.
मस्त.
आवडला ना?
आवडला?
कॉट सेट आहे बघा किती मस्त असा व्हाईट कलरचा, सुंदर सुंदर कॉट सेट.
छान आहे ना? आवडले का मामाचे गिफ्ट?
हा, आवडले. ये वाला
ओके.
आता एक लास्ट राहिला, आपण अनबॉक्स करूया.
आणि
याच्यात काय, बापरे, ओ my God, एवढा मोठा.
युनिक
एवढा मोठा?
मी पहिलेच आणलेला.
दे मी ओपन करते.
<laughs>
दादाला माहिती आहे स्नेहाला कुकिंगची भरपूर आवड आहे.
हा.
दादा एकदम थॉटफुल गिफ्ट आणतात ना, विचार करून.
हम्म.
सानू बघ किती खुश होते, सानू कुकिंग करणार आहे.
<laughs>
सानू मम्मासाठी खुश होते ना सानू? ओ वा, आपली कढाई खराब झाली वाटतं, दादानी व्हिडिओ मधून बघितली आहे, दादानी लास्ट टाइम दिलेली.
मम्मा, ये पाहिजे, ये पाहिजे आणि ये पाहिजे.
वाव, किती सुंदर कलर मध्ये बघा. ओ वा, एकदम ब्रँडेड आहे ना.
सुंदर कलर आहे ना, छान.
दिलाय
हे बघा, ही सानूने ओपन पण केलं इकडे.
सानूला असं की दाखव तू मम्मा.
मला हे आवडतं ते ना, मला भरपूर आवडतं.
वा,
वा, छान आहे, मस्त आहे ना.
सानू किती खुश होते, डान्स करते.
<laughs> तर फायनली दादानी जे जे आपल्यासाठी गिफ्ट आणले होते ते सर्वांचे अनबॉक्सिंग केले. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि thank you so much दादा, तुम्ही आमचा एवढा विचार केला.
आम्ही तर विचार करतो की दादा आपल्यापर्यंत येतात तेच खूप मोठी गोष्ट आहे, पण दादा येतात आणि एवढं सगळं घेऊन येतात.
हा तेच ना,
ऍक्च्युली खरंच त्याची काहीच गरज नाही. दादा स्वतः एकटे आले ना तरी बस होते आम्हाला, पण दादाचा बहीण आहे हो.
पण दादाला वाटतंय ना का माझी बहीण आहे.
तर बघा ना काय काय घेऊन आले.
दादा बोलले ना स्टार्टिंगला. तर दादा खरंच तुम्ही जेवढे पण आमच्यासाठी तुम्ही गिफ्ट आणले होते ना, आम्हाला खूप आवडले. आणि thank you so much दादा. आणि मित्रांनो, आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर आता आपण ह्या ब्लॉगला इथं आपण एंड करतोय. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.